जिवारी लागल असं पाऊल आपल्या मराठा बांधवांनी, मुलांनी उचलू नका. सगळ्यात प्रथम की काल बीडमध्ये सुद्धा आत्महत्या झाली. अतुल भैया कोचर, राणीताई जालन्यामध्ये त्यांनी पण केली, सिल्लोडमध्ये आपले काळे भैया यांनी पण आत्महत्या मराठा आरक्षणासाठी केली. माझे हात जोडून विनंती की आपण प्लीज आत्महत्या करू नका. हुकला नंबर तर हुकू द्या, आपण आणखीन शिकू, लढू. आरक्षण मिळाल्याच्या नंतर पुन्हा शिका, परंतु कायमचं आयुष्य संपू नका. माझी सगळ्या बांधवांना मनापासून हात जोडून विनंती. भावा, शेवटी कोणी नसतं बरं का, शेवटी आपल्या आईबापाला आपणच असतो. तर त्यामुळे थोडासा विचार करा. तुम्ही अभ्यास करता रात्रंदिवस, ही खरी गोष्ट आहे. तुम्ही आज एखाद्या टक्क्यावर नंबर होतो, काहींना टक्केवारी नसून ते नोकरीला लागले जाते, तुम्ही लागले जात नाही. तुमची भावना विद्यार्थ्यांची, मराठा विद्यार्थ्यांची योग्य, पण असं काय करू नका की तुम्ही कायमच संपायला लागला. आपण एक दोन वर्षे गॅप पडला काय हरकत नाही, पडू द्या, पण तुम्ही पाहिजे, तुम्ही गरजेचे आहेत, आईबापाला गरजेचे, समाजाला गरजेचे, त्या राज्याला, देशाला तुम्ही गरजेचे. म्हणजे हात जोडून विनंती, आत्महत्या करू नका. मी आरक्षण मिळेपर्यंत हटत नाही. मी प्रामाणिकपणे तुमचा भाऊ मुलगा म्हणून रात्रंदिवस काम करतो, कोणी आत्महत्या करू नका. आणि याही पलीकडे माझं मुख्यमंत्र्यांना म्हणणं आहे, फडणवीस साहेबांना, तुम्हाला किती बळी पाहिजेत नेमके? तुम्हाला काहीच वाटत नाही का? अरे माणसं मेलेत, माणसं, किमान माणसं मेल्याच्या नंतर, विद्यार्थी आत्महत्या करायला लागल्याच्या नंतर तरी माणसाला एका माणसाचं काळीज पाहिजे. स्वतःच्या घरात तुमच्या जसे लेकरं आहेत तसे दुसऱ्याच्या गरगरीब मराठ्यांचे लेकरं सुद्धा तुमचे लेकरं समजा राव मुख्यमंत्री तुम्ही. विनाकारण जर संयम ढळला तर आम्हाला नाविलाजानं वेगळ्या पद्धतीचं भयंकर आंदोलन करावं लागेल. माझे हात जोडून विनंती करतो मी प्रत्येक वेळेस मुख्यमंत्र्यांना की तुम्हाला किती बळी घ्यायचे? या चिल्लर चाल्लर कामासाठी 4-2 जणांनी जर आत्महत्या केल्या दुसऱ्या कामासाठी तर राजकीय त्यांचे कामं करता तुम्ही. आणि इथं आम्ही राजकारणासाठी आत्महत्या नाही होत, इथं स्वतःच्या आईबापांना बघितलेलं स्वप्न, लेकरानं अभ्यास केला रात्रंदिवस, त्यांनी स्वप्न बघितलं नोकरीचं, ते त्याच्या हक्कासाठी, त्याच्या भविष्यासाठी, त्याचं आयुष्य घडवण्यासाठी आरक्षण मागताय मुख्यमंत्री, तुम्ही आरक्षणच देत नाही. ही कोणती मगरुरी?
इतका वाईट आणि कुविचार मराठ्यांच्या विद्यार्थ्यांबद्दल मुख्यमंत्री आणि सरकारकडून असायला नाही पाहिजे. भावना शून्य होऊ नका devendrafadnavis साहेब. जर पोर आत्महत्या करायला लागले का 3-4 आत्महत्या झाल्या, जर मराठ्यांचे पोरच मारायला लागले तर काय करा सरकारचं तुमच्या आम्हाला? आमचे पोरच जर मारायला लागले तर आम्हाला तुमच्या सरकारचं करायचं काय? मग आम्हाला विनाविलाजानं तुमच्या विरोधात वेगळ्या पद्धतीचं आंदोलन करून तुम्हाला जेरीस आणावं लागेल. तुम्ही आरक्षण द्या. मी विशेष मुख्यमंत्र्यांना आज जाहीरपणानं सांगतो, या पुढच्या काळात तरी माझ्या मराठ्यांच्या विद्यार्थ्यांची विद्यार्थिनीची आत्महत्या आरक्षणासाठी झाली नाही पाहिजे. यासाठी तुम्ही तातडीनं आता आरक्षण द्या, नसता आमचा संयम सुटणार. आम्ही आमचे माणसं मारायला लागले, ठीक आहे, एखाद बार हात मोडला, बोट मोडलं, पाय मोडलं, ठीक आहे, पण जर आता आमच्या आत्महत्या व्हायला लागलं, माणसंच कॅन्सर व्हायला लागले, तर तुम्ही जर मजा बघणार असलात, मजा मुख्यमंत्री साहेब, तुम्ही जर आमचे लेकरांनी आत्महत्या केल्या त्याची जर मजा बघणार असलात तर त्याचे फळ भोगावं लागणार. तुम्हाला जाहीरपणानं सांगतो, उद्या परवा कॅबिनेट आहे, ज्या 4-5 मागण्या आहेत गॅजेटच्या आता त्या केसेसच्या शिंदे समितीच्या, ते उद्या मार्गी काढायला सुरुवात करा. माझे लेकर कायमच्या आयुष्य संपवायला लागले. तुम्हाला मी शेवटचं सांगतो, नसता आता आमचा संयम सुटणार.
जो संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा विषय सुरू आहे वैभवी देशमुख भेट घेतली शास्त्रीची, या सगळ्या विषयावर काय?
हा, जाऊ दे, त्याचं त्याचं उघडं पडतंय काय त्याच्यावर आता जे बोलायचंय ते बोलून गेलेले, जे दिसायला पाहिजे होतं राज्याला ते दिसलंय. पण आम्हाला गोरगरिबाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करत होते जातीवादी म्हणून. ज्या ठिकाणून अपेक्षा नाही त्या ठिकाणून जातीवादाचा अंक सुरू झाला, ते महाराष्ट्राला नव्यानं बघायला मिळालं. बरं झालं, आम्ही म्हणलं असतो तो पटलं नसतं. आम्ही किती छाती टोकून सांगितलं आम्ही नाही जातीवादी, नाही जातीवादी, आम्ही गरिबांसाठी काम करतो, तरी पण आम्हाला जातीवादी ठरवलं जात होतं. बरं झालं, राज्यासमोर काय चित्र आलं, टोळीनं त्या एक चित्र तयार केलं, पुन्हा पुन्हा खरा किती ठासून जातीवाद भरला. जाऊ द्या, कोणाच किती भक्कम बाजू असू द्या कोणाच्या पाठीमागं, दुसरी बाजू सुद्धा आमची बाजू सुद्धा पक्की असू द्या, भक्कम कोणाची, आमची लय पक्की.
वैभवीनं तिथं जे म्हटलं, आमची मानसिकता जाणून.
शब्दच काय आहे ते झाले चुकीचेच होते प्रचंड. असले शब्द, विखारी शब्द, जातीय सलोखा बिघडवणारे शब्द हे पहिल्यांदाच महाराष्ट्राने ऐकले होते त्या दिवशी. म्हणजे आरोपीची बाजू घेऊन त्यांची मानसिकता तपासायची. पण संतोष भैयाच्या बाजूने आणि याच्या बाजूने उभा राहायचं नाही. विखारे शब्द या राज्यात पहिल्यांदाच ते ऐकले होते, त्यामुळे पुरं राज्य हळहळलं, पुरं राज्य लोडमध्ये आलं होतं की ज्या ठिकाणाहून असे शब्द यायला नको त्या ठिकाणाहून आलेच कसं काय. पोरगळ बारगळ असलं तर ठीक आहे, एखादा बार होतं, एखादा नेता भेता आहे, कार्यकर्ता आहे, त्याच्याकडून होत असतं एखादा शब्द, पण अशा त्या उच्च कोटीच्या लोकांकडून सुद्धा असे राजकारणासाठी आणि जातीयवादासाठी आरोपीचे समर्थन करणारे शब्द प्रयोग होत असले तर हे महाराष्ट्राचं लय मोठं दुर्दैव आहे. परंतु त्या निमित्ताने जाऊ द्या, विचार तरी बाहेर आले पोटातले पोटावर आणि राज्यानं प्रत्यक्ष बघितलं.
असं आहे की शास्त्रीजींनी असं म्हटलं की गड हा धनंजय मुंडेंच्या पाठीशी आणि दुसऱ्या दिवशी शास्त्रीजी म्हणतात की गड हा संतोष देशमुखच्या पाठीशी. या भूमिकेबद्दल तुमचं मत?
माझं काय म्हणणं नाही, मी बाबाला दोषच नाही दिला त्या दिवशी, नाही आजच देत नाही, बाबाजीला दोषच नाही. करून घेणार टोळी चित्र, स्वतःचं पाप झाकायसाठी देव धर्म काही कळाना, टोळी विचित्र. ती टोळी अशी केलंय पाप आपण, पण आता झाकायचं कसं, आता झाकतच नसतं, कारण लोकांनी लय वाईट परिस्थितीतून गेले. काही काही लोक नुसत्या ओबीसी नावाखाली अन्याय सहन केला त्यांनी, फक्त तेवढ्या नावाखाली, काही गरज नव्हती अन्याय सहन करायची, पण तरी त्यांनी सहन केला या टोळीचा. कारण मस्त ते ओबीसी, पण ओबीसीवर अन्याय झाला, पण ओबीसी एवढ्या नावासाठी ते व्यक्त होत नव्हते, बोलत नव्हते, पण बोलायला पाहिजे लोक. उगाच ओबीसी मराठा हे ते करीत बसण्यापेक्षा अन्याय झाला ना लोकांनी व्यक्त झालं पाहिजे, ते जात कोणची असो. मग काय ओबीसीच्या नावाखाली काय यांचं काय माणसं, यांचं काय माणसं मारून घेता आपले, बोललं पाहिजे. आणि आता लोक मात्र व्यक्त व्हायला लागले, बस म्हणतात आता काय नाही, ओबीसी असो, मराठा असो, हिंदू दलित मुस्लिम असो, आता लोक बोलायला लागले. सत्यता, सत्यता हे ते विचित्र टोळी, विचित्र विचित्र टोळी आणि संपलीच पाहिजे आणि संपणार आहे.
असं आहे की जवळपास 2 महिने होत आले आता या सगळ्या प्रकरणाला, अजूनही कृष्णा का सापडत?
अहो दादासाहेब एक नाही लय ये पळी लय वाटतं ये ये ठोकायला पाहिजे हो. तपास यंत्रणेचे ढोबर हल्ले पाहिजे यांचे. लय मोठी टोळी ती, खंडणी मागणारी वेगळी, खून करणारी वेगळी, छेडछाडी करणारी वेगळी, घर बळकवणारी वेगळी, जमीन बळकवणारी वेगळी. आणि या पैशाचा या असल्या डाके टाकून चोऱ्या चट्टे करून खंडण्या मागून पैसे कमवून राजकारणात मजा वाटली नासायला, गाड्या घोड्या मोठमोठ्याला घ्यायला लय गोड लागत होते. आता काय तवा गोड लागले, आता काय त्याचे का पैसे का ते इतके पैसे असते का त्याला काय करायचं, 5-25 कनिंग भरतात भाऊ इतके पैसे ते मंत्र्याचे आहेत कोणत्या तरी, त्याला काय करायचं एवढे पैसे.
एवढे पैसे काय देणं घेणं नाही त्याला.
का सापडत नाहीये तो आरोपी असं तुम्हाला काय वाटतं? सीआयडी सारख्या यंत्रणेला एक आरोपी का सापडत नाही? 2 महिने साध्या एका खोट्या केल्या.
सापडत लपला असेल पदराच्या आड लपला असेल सापडत.
दुसरा मुद्दा पाटील, 3 तरुणांनी आत्महत्या केल्या, तुम्ही तो विषय घेतला होता, त्यांची नावं परत एकदा सांगता येईल का? त्या संदर्भात तुमच्या सरकारला काय इशारा?
माझी मुख्यमंत्र्यांना हात जोडून पुन्हा विनंती आणि विशेष करून आधी मराठा समाज, माय बाप हो तुमच्या पाया पडतो, न मिळणार आरक्षण मिळाल. मी माझं कसं असेल, अडाणी असेल, शिकलेला असेल, कसा असेल, पण आपल्या गोरगरिबांच्या लेकरासाठी आरक्षणाचं काम करतो. तुम्ही आत्महत्या करू नका, मी तुमच्या पाया पडतो. मला कोणाची गरज नाही या राज्यात, पण तुमची लय गरज आहे मराठा बांधवाची. मी पाया पडतो तुमच्या, तुम्ही फक्त आत्महत्या करू नका. जर एका टक्क्यावर हुकला ना, हुकू द्या, धाडशी बना, धाडशी. रिपीट करू 1-2 वर्ष, रिपीट करा, रिपीट करा. नका आपल्या आई बापापासून लांब जाऊ. आपल्या आई बापाला कोणाचा आधार नाही दुसरा. माझे हात जोडून विनंती, पुन्हा पुन्हा कुणी नाही. बीडला आत्महत्या झाली, अतुल भैया कवचटांनी राणीताईंना बदनापूरला केली, काळे भैयांना आपल्या एकदा सिल्लोडला केली. तुम्ही आत्महत्या नका करू. नसल आरक्षण तुम्ही यावेळी चुकला, तुमचा दोष नाही. तुमच्या आई बापा कष्ट करून तुम्हाला पैसे पुरवतात. तुम्ही स्वप्न बघितलेलं असतं की मला नोकरी लागावी. तुम्हाला हेही दिसतं की दुसऱ्याला टक्के नसून लागला आणि मला टक्के असून लागला नाही. तुमची भावना योग्य आहे, पण नाविलाज त्याच्यासाठी आरक्षण मिळेपर्यंत रिपीट का होत नाही, होऊ द्या. 1-2 वर्षे लेट व्हा, काही फरक पडत नाही. तुम्ही पाहिजे, तुम्ही कायमचे संपू नका. आई बापांनी खूप कष्ट करून तुम्हाला शिकवलंय. आणि आता मुख्यमंत्र्याला सांगतो, तुम्हाला किती बळी पाहिजेत फडणवीस साहेब? तुम्हाला काहीच वाटत नाही? अहो दुसऱ्या कारणासाठी 4-2 जण जर मेले, आत्महत्या केल्या तर तुम्ही पुनर्वसन करता वेगळ्या कारणासाठी. आणि हे भविष्य मागतात, भविष्य, राजकारण नाही मागत. हे राजकारणासाठी नाही, त्याला काही मिळावं म्हणून नाही, हे भविष्यासाठी त्यांचं हक्काचं आरक्षण मागताय. तुम्ही देत नाही, तुम्हाला माणुसकीच नाही, माणुसकी शून्य झालात तुम्ही. फडणवीस साहेब, तुम्ही मराठ्यांचे मुद्दे नका पडू देऊ. संयम सुटला तर मला राज्यात वेगळं आंदोलन करावं लागेल. शेवटी जातीच्या लेकरापेक्षा मोठं आम्हाला काय नाही. तुम्हाला थोडं तरी वाटायला पाहिजे, तुमच्या घरातल्या लेकरासारखं आमच्या घरातलं लेकरू का समजत नाही तुम्ही आरक्षणाच्या बद्दल? असू दे, तुम्हाला काय द्वेष असेल, राग असेल तर ते नंतर बघा ना. पण लेकरांनी काय केलं राव गोरगरिबांच्या? लेकरं धडाधड आत्महत्या करायला लागलेत मराठीच्या, आमचं संपायला लागले. हात मोडला, पाय मोडला, ठीक आहे, काय वाटत नाही, मोडू द्या, हात मोडला पाय मोडला असं म्हणता येईल, नीट करू, दवाखान्यात नेऊ. एका आईचं एका बापाचं काळीज गेलं, सोन्यासारखं लेकरूच गेलं.
तरी तुम्हाला मर्यादा येत नाही मराठीविषयी. तुम्हाला जाहीरपणानं सांगतो, उद्या मंगळवारी बुधवारी ज्या मागण्या झाल्या गॅजेटच्या त्या पटकून लागू करा. त्या शिंदे समितीला कशाला बसून ठेवलं तिथं? साधे साधे जाणून बुजून कामं करत नाहीत. याच्या तुमच्यामुळे आत्महत्या व्हायला लागल्यात. मग आमचे पोरं मग तुमच्यामुळे मरायला लागले. तुम्ही फक्त देतो म्हणता आणि देत नाही, त्याचा अर्थ असा आहे की तुम्ही जाणून बुजून आमच्या मराठ्यांच्या पोरांच्या आत्महत्याचं सुद्धा राजकारण करायला लागले. त्यांच्या याच्यावर नको हो खेळू, त्यांच्या बलिदानावर नका खेळू. मी हात जोडून सांगतो तुम्हाला फडणवीस साहेब, त्यांच्यावर कशाला राजकारण करता? त्यांच्या बलिदानावर कशाला ते टाळीवरचं लोणी खाल्लं असं? तुम्हाला मर्यादा येऊ द्या. तुमच्या घरातलं लेकरू मराठ्यांच्या घरातलं समजा, तुम्ही ज्या सगळ्या केसेस पासून गॅजेट पासूनच्या आणि शिंदे समितीला कामाला लावून मंगळवारी बुधवारी उद्या तातडीनं ते मार्ग काढा, ही माझी तुम्हाला विनंती आहे. कारण माझे माणसं पोरं मरायला लागलेत, मरायला. हात पाय नाही मोडला त्यांचा मुख्यमंत्री साहेब. नसता आंदोलन उग्र करावं लागेल ना मला राज्यात, आणि मला जातीपेक्षा काय मोठं नाही. मी नसतो गेली मग मी सुरू करेन. माझे हात जोडून शेवटची विनंती आहे की तुम्ही तातडीनं ते मंगळवारी बुधवारी मार्ग काढा, कारण आमचे लेकरं मरायला लागलेत, लेकरं. आणखीन आत्महत्यांचे पैसे द्यायला तयार नाही तुम्ही. जाणून बुजून मराठ्यांना वेठीस धरू नका. तुम्ही समजून घ्या, जर संयम सुटला तर मी सरकार फरकात काहीच बघणार. आणि मराठा बांधवांना विनंती आहे, लेकरा हो नका रे आत्महत्या करू, तुम्ही आरक्षणच देतो, दम धरा, हो दे रिपीट, एक वर्षी रिपीट होईल. फक्त इथून पुढं मराठ्यांच्या पोरांनी आत्महत्या करू नका. आई बापासाठी तुम्ही गरजेचे आहेत, माझ्यासाठी गरजेचे. माझा शब्द ऐका, फक्त आत्महत्या करू नका.
पाटील वडेट्टीवार असं म्हटले की प्रत्येक ठिकाणी जरांगे पाटलांनी समोर यायची गरज नाही.
काय
वडेट्टीवार, विजय वडेट्टीवार असं म्हटले की प्रत्येक ठिकाणी जरांगे पाटलांनी समोर यायची गरज नाही.
प्रत्येक ठिकाणी म्हणजे कोणचं
कुठलीही गोष्ट झाली की जरांगे पाटलांनी समोर यायची गरज नाही असं त्यांचं मत आहे. कुठलीही घटना घडली असेल, काय घडलं असेल.
काय तुमचे तुम्हाला व्हायचं कसं वरबाडाला आम्ही बोलायचंच नाही काय वरगडे काय ते काय बिचळत काय त्याला काय दम नाही का? मागं बोललो होतो मी, त्याला काय बोललो हेंद्र्याला परत मग बोलल्यावर राग येतोय, आम्ही बोललो नाही का? तो बघ ना उद्योग तिकडे, तो काय ठेका घेतला काय? सगळ्यात बोलायचं नाही बोलायचं, तो कोण लागून गेला? काय बोलायचं नाही? गरीब शेतकऱ्याच्या बाजून बोलायचं नाही, दलित मुस्लिमाच्या बाजून बोलायचं नाही, गोरगरीब ओबीसीच्या बाजून बोलायचं नाही, मराठ्यांच्या बाजून बोलायचं नाही. काय बोलायचं नाही? कशामुळे बोलायचं नाही ते सांगा आधी. उगाच शानपट्टी मारीत जाऊ नको. इथं आमच्या आला आम्हाला माहिती, मेले चार पोरं आमचे, देतो का आता तू? माकडं उठते तर बोलत येतं कोणकडे.
ह्याचं विरोधी पक्ष नेता असला असतो कसला न्याय मंदिर याला म्हणते काय गोरगरिबाचं न्यायाची जागा तेवढी फक्त विरोधी पक्ष मेले चार पोर आमचे देतो का भरून? म्हणा प्रत्येक याच्यात बोलत जाऊन तो काय ठेका घेतला का एकटी मराठीचा मत घेता कुठं लागत का?
ते छगन भुजबळ म्हणाले की मला फक्त माझ्या ओबीसी आणि भटक्या विमुक्त आरक्षणाची काळजी घेता येते.
हेच केलं तो आयुष्यभर. ते त्याला घेऊन द्या, कोणाच काळजी घ्यायची मी आहे इकडं, मी घेतो मराठ्यांच्या आरक्षणाची काळजी, त्याला घेऊन द्या. त्याला सांगितलं आपल्यामध्ये बोलायचं लय थोडं झालं लय देवारा होईल आणखी तू तुपलं बघ, मला देऊच नको, नाद लागू नको माया.
राम शिंदे यांच्याबद्दल तुम्ही जे वक्तव्य केलं होतं त्याला राम शिंदे असं म्हणाले की माणूस चांगला आहे पण आता 600 मतावर आला. तर राम शिंदे म्हणतात 2029ला बघू, पुन्हा एकदा दाखवू. 2031ला पुन्हा कर्जत जामखेडची निवडणूक लढवण्यासाठी निर्धार केला की 2031ला.
मी कुठं काय बोललो त्यांना? मी काय बोललो नाही.
तुम्ही म्हणजे माणूस चांगला आहे आता
हा मग चांगलाच म्हणलो मी, काय उभा
600 मतांवर आला असं.
नाही नाही मी म्हणत लकाच कोण म्हणत असतो मी, त्याला काय व्हायचं असं मध्ये कोणाला मी म्हणलोच नाही. ते काहीतरी विषय चालू होता तिथं त्यावेळेस, तर मग ते विषय निघाला तर असा विषय चालू होता, देव माणूस लय ग्रेट आहे, जातपीत खड्ड्यात गेली म्हणलं तिकडे, लय ग्रेट माणूस आहे, सज्जन माणूस आहे, असा विषय चालला होता. 600 मताला ना 600 मताला आपण टिंगल नाही करत कधी कोणाची, आणि आलं आलंच म्हणत असतो मग त्याला काय तो, पण ते स्वभावावर विषय चालला होता. म्हणलं चांगलं परत सर्वोच्च पद बी मिळालं, माणूस ग्रेट आहे, जात बघत नाही काय नाही, सज्जन माणूस आहे, काम करतो प्रत्येकाचा, असं तो विषय चालला. ते टिंगल टीका टिप्पणीच्या बद्दलचा कसलाच विषय नाही त्यांच्याबद्दल.
दुसरा महत्वाचा एक मुद्दा तो म्हणजे काल महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा झाली, तर कुस्तीच्या दरम्यान जो वाद झाला, एका खेळाडूनं पंचाला मारलं, दुसऱ्या खेळाडूची बाजू ऐकून घेतली नाही, निर्णय जो आहे त्या निर्णयावरती आक्षेप घेण्यात आलेले आहे, त्याच्यावर तुमचं काय मत आहे, काय वाटतं?
त्यात नाही कळत जास्त, त्यात नाही कळत, त्यात काय बोल हे बोलत ना आता ते आता हा ते विरोधी पक्ष ते येऊन बोल ते म्हणतो सगळ्यात बोलू नको, ते बोला ना मराठा आरक्षणावर बी ते बोलू ना आता.
तुम्ही कुस्ती खेळायला नंबर 1 माणूस आहे.
तुम्ही चिरपट करता डायरेक्ट म्हणून तुम्हाला प्रश्न आहे.
हा नाही मग आता ही आहे ना सध्या याच्याकडे खातं दिलेलं आहे वगळंटीवार काय हा वगळंटीवारकडे दिलेलं आहे.
बरं ते तुम्ही
आता ते हे आमच्या मराठ्यांच्या आरक्षणाचा विषय मांडतील आणि ती विरोधी पक्षनेते साहेब परत आमच्या आत्महत्या झाल्या त्याचा विषय मांडतील आणि कुस्तीचं बी आता ते मांडतील. त्यांना ज्ञान आहे, मला त्यातलं कळत नाही. ज्ञानी महात्मा दिला ना, आता महात्मा बोलतो का बघू ना काय तोंड घालायची गरज घेराव त्याला, मला घेणं देणं सगळं साफ झालं तरी
तुम्ही
तुम्ही आता म्हणाले की जे आरोपी आहेत संतोष देशमुख जे सापडले त्यांना पडद्यामागे घातलं. हा पडदा कुणाचा आहे? म्हणजे कोण पडद्यामागे घालतोय, लपवतोय
लपणार नाहीच, यंत्रणा तर सोडणारच नाही. आणि यंत्रणेने सोडले तर दुष्परिणाम वाईट असणार आणि काही फरक पडणार नाही. पण टोळी आहे आणि लय मोठी.
कोण?
संतो अरे हे समजा याची म्हणा त्या धनंजय त्या मुंडेची,
म्हणजे धनंजय मुंडे आरोपींना लपवत आहे असं म्हणायचं?
मग टोळी त्याची आहे, त्याच्या धंदावर टोळी त्याची आहे. टोळी कोणाची? त्याचं नावच घेतलं नाही खूप. कधी घेतलं? पण 20-25 दिवस झाले. धनंजय देशमुखांना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन धमकी दिल्यावर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या सांगितलं होतं की तो लोक आवरे, त्याने आवरायचं सोडून त्याने मायाविरोधात उठविली. धनंजय देशमुखला धोका झाला नाही पाहिजे, तू तो लोक आवरे होते, त्याने मायाविरोधात उठविले, मायावर केशी करायला लावल्या. फोटोलाच काय हार घालतोय, हे काय चपला हाणतोय बेटे, तू काय ह्याला माया ना दिला तो. आणि ती टोळी ती एक खंडणी मागती, चोट्टे चट्टे बलात्कार छेडछाड्या, जमिनी हडपिणी, कोणाच्या टायर चोरून आणणे, पंक्चर दुकानावाले हे ते धरलं काही उचलून आणते, हे म्हणजे गचळ टोळी. गचळ असली टोळी ही कीड आहे, कीड राज्याला लागली आणि त्यांच्या समाजाला सुद्धा. काय एवढी पत होती त्यांची बीड जिल्ह्यात, यांच्यामुळं ना ह्या धनंजय मुंड्याच्या टोळीमुळं त्यांना खाली मान घालून जगायची वेळ आली. आता वाटतंय की त्यांच्या श्रद्धास्थानाला सुद्धा याच टोळीनं कलंक लावला असणार आहे. त्यावेळी त्यांचा एक मोठा नेता आहे, त्यांना सुद्धा जिवंतपणे मरण यातना याच टोळीनं भोगायला लावल्यात असा संशय येतो. हीच टोळी आहे, टोळी हे कोण थांबा आम्हाला किती दिवस बघतो ते येतात का नाही त्या टोळीकडं जनताच बघा.
असं आहे की त्या धनंजय मुंडे सोबत निवडणुकीच्या आधी रात्री मध्यरात्री तुमची भेट झाली होती, त्याबद्दल तुम्ही कधी काय बोलले नाही. काय त्याच्यामध्ये त्यांनी तुम्हाला म्हटलं होतं जरा सांगा आता, या असं जर टोळी वाटतं तुम्हाला
आणि टोळी वाटत तुम्हाला वाटत नाही सांगाल काय ते काय ही थोडंच आहे. त्या टायमाला म्हणलो होतो मी आता, मी का नाही म्हणलो काय काय बोललो त्या टायमाला दुसरं काय असतंय तुम्हाला माहित नाही.
काय म्हणले? नाही मग काय बोलणं झालं की काय अजून पुढे नव्हता
दुसरं काय तेच ना सांभाळा अमकं तमकं, दुसरं काय असतंय त्या टायमाला काय बोलणं असतं.
सांगा ना मग आता.
आणि मी थोडंच गेलतो तो आलता.
निवडणुकीत सांभाळा असं म्हणतोय तुम्ही.
अरे ते काही आता कोण आलेलं नको सांभाळा म्हणून जाऊ दे, हा तोच काय आलेला कोण नाही म्हणून तिथं आलेला कोणचा म्हणून नाही सांभाळा. मग तिथं काय होतं, तिथं काय वाटत होती खरी खोबरं वाटत होतो आम्ही तिथं. तिथं होतं काय, तिथं कोणी पण येत होता प्रत्येक वर्ष.
पण इतकं नीच वृत्तीची टोळी असेल त्या टायमाला आम्हाला तरी काय माहिती.
त्यासोबत कराड पण होते वाटतं, वाल्मिक कराड पण.
हा मग होतच होता का म्हणजे काय ते काय प्रधानमंत्री आहे काय? अरे मला माहित नाही ते काय झालं, ते आलं रातची आणि आम्ही म्हणलं काय भेटायचं नाही, पण ते थांबलेले होते बाहेर. पण ते थांबलेले लय वेळ असल्यामुळं मी कसं आहे, मला हृदय माणूस घे म्हणलं बरोबर करा जाऊ दे घ्या भेट. तर त्यांनी सांगितलं, त्या धनंजय मुंडेंनी सांगितलं ह्यो सरमाडे म्हणून काय काय ना हा ते म्हणून.
कराड.
अरे म्हणलं हे का ते हॉस्पिटलचे पैसे पुढे द्यायला माहित नव्हतं. मग ते लगेच बाहेर गेलो मी, तेवढंच वाटतंय. हा
काय झालं काय त्यांनी जरा शब्दशः सांगा ना, काय घडलं होतं त्या
तिच्या याची हुंबत साहेब तुम्हाला लय ही लागली हो. आम्ही म्हणतो दुसरं काय आहे तिथं माझ्याजवळ तेवढं एकच. तिथं येणारा प्रत्येक माणूस निवडणुकीच्या काळात आल्यावर काय मागणार, माझ्याकडे ध्यान राहून द्या बाबा,
प्रचाराला येऊ नका.
हा प्रचार येऊ नका, टप्पर कोणाच म्हणायची या महाराष्ट्रात कोणा टप्पर आहे आपल्याला म्हणायची येऊ नका. आमचं जुळलं नाही त्यांचं आपण हे बघा एवढं सांगितलं म्हणल्यावर ते खोटं बोलून का मीडियाला, मी किती खोदून विचारलं तरी येऊ नका म्हणायची टप्परच नाही आपल्याला कोणाचीच. फक्त आमचं समीकरण जुळलं नाही, त्यामुळं 4 तारखेलाच आम्ही डिक्लेअर केलं होतं राज्यात कुठंच जायचं नाही. आपलं समीकरण जुळलं कुठं जातो, दोन्ही म्हणाला आरक्षण देतो, महायुती बी महाविकास आघाडी, काय बसायचं उघड. आम्ही आमचं समीकरण जुळलं नाही, आम्ही स्टॉप येऊन गेलो. त्यांनी म्हणून मी ऐकून आणि ते स्वभाव तुम्हाला माहित ना हो मी ऐकू शकतो येत तिच्या यायचं खेळवार तू म्हणलं असं ही सुरू केला हो भाट्यात नागपूर धरलाय हो ना.
ते सांभाळा म्हणल्यावर तुम्ही काय म्हटलं? असं की ते काय तुम्ही काहीतरी बोलणं झालं असेल ना, ते तुम्ही ते सांभाळा म्हणल्यावर तुम्ही हो नाही काहीतरी म्हटलं असेल ना,
आम्ही गप्प बसत असतो, आपला असं गप्प बसत असतो गप त्या टायमाला कुणी आला आपण गप्प बसत असतो, हो म्हणत नाही, मान आलीच नाही, काहीच
पाय बी पडले असं काहीतरी घडलं.
नाही. डिटेल माहिती घेतली
खरं खोटं आहे?
आशीर्वाद घेतला का?
त्यावेळेस काय असतंय, त्यावेळेस विषय हे होता, काय म्हणतात त्याला, कुणी पण यायचं.
पाटील, हा विषय आलाय तर जरा सविस्तरच सांगा. प्रश्न उत्तर प्रश्न उत्तर हे जुगलबंदी नको.
बर
काय नेमकं त्या दिवशी झालं, किती वाजता ते धनंजय मुंडे आले, तुमच्याशी काय बोलले, दर्शन घेतले का नाही, जरा सविस्तर सांगा.
तुम्ही काय
आता प्रश्न विचारणार तुम्हाला जे सांगायचं सांगा. ओके.
आणि आहे तेच मी लय आता तिथं काय हजारो शेकडो मोठमोठाले नेते अंतर मोठमोठे, आणि मी रात दिवस त्यांना भेटायचो, त्यांचा सन्मान करायचो. मी कधीच असं म्हणजे दुजाभाव देत नव्हतो, अजिबात देत नव्हतो. आणि राज्यभरातली माणसं मोठे आले आणि आपण उगाच त्यांचे हेळसांड करायचं, कारण मी गरिबाचं लेकरू आहे, एक गरिबाचं काम करणारा पोरग आहे आणि आपल्याला मोठा व्यक्ती आलाय आणि त्याची हेळसांड होऊन अवमानित करून त्याला माघारी पाठवणे हे मला शोभत नव्हतं, कारण मी गरिबाच्या घरात वाढलो. असे रात दिवस जागणार पण भेटायचं ही माझी पद्धत. आणि ते 7-8 दिवसापासून निरोप येत होतो वाटतं अंतरवाली ते यायचं. आता ते काय ये कोणी नका येऊ असं तो विषय लगातार सुरू असायचा. आणि मला काय ही माणूस भेटला की त्यो माणूस भेटला की त्यो, असं सलग सुरू असायचं. ते मला वाटतं अंदाज मला वेळ नाही सांगता येत. आता तुम्ही सविस्तर विचारलं म्हणून मी सविस्तर सांगायला, आता वेळ नाही सांगता येणार, पण रात्री 2 तरी वाजले असतील, बहुतेक 2-3 तरी वाजले असतील किंवा काय माहित नाही मला, आता अंदाज नाही सांगू शकत, कारण त्यावेळेस ते भयान होतं वातावरण. ते आले थांबले, पण मी झोपलो होतो, मी तेव्हा झोपलेलो होतो अक्षरशः. ते आल्यावर ते म्हणे परत असा निरोप आला, म्हणलं झोपलेले, म्हणलं गेले असतील, पोरांनी सांगितलं. ते पोरांनी सांगितलं ते जाणारच नाही. मग पुन्हा उठ मध्ये, मग तर डोळे चोळीतच खाली गेलो. म्हणलं बरोबर नाही, शेवटी नाव आहे त्यांचं आणि आपण नाही तुझ्या भावावर दिला पाहिजे आणि तुझ्या भावाचा विषय पण नाही. गेलो काना काना खाली भेटलो तर ते दारात दोन लोक उभे होते, ते एक आणि ते सरमाडे, ते धनंजय मुंडे एक आणि ते सरमाडे, ते दोघ जण उभे होते. मग ते आत आले, आत आले आणि मग त्यांनी ते त्याची ओळख करून दिली त्या सरमाड्याची. की म्हणे हे सरमाडे, म्हणलं हे होय का ते हार्वेस्टरचे पैसे कुठे येणार, कारण ते हार्वेस्टरवाले त्याच्या आधी माझ्याकडे 2-4 महिन्यापूर्वी किंवा महिन्यापूर्वी अंदाजे आले होते. तर मग त्या टायमाला ते पैशाचा विषय होता, त्यांनी त्या सरमाड्याने त्यांना काहीतरी मारलं होतं, मग ते लोक नारायणगाववर होते, तर मग ते देऊन टाका म्हणून सांगितलं होतं ते पैसे. आमच्या ओळखीचा त्यांचा एक कार्यकर्ता होता गेवराईचा, त्याच्याजवळ सांगितलं होतं की लोकांचे पैसे त्या शेतकऱ्याचे नसता या मॅटरमध्ये, म्हणून या शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहणार. तर मग त्यांनी बोलून घेऊन त्यांना थांबविलं होतं, म्हणून त्यावेळेस मला ते नाव माहित होतं. आणि प्रत्यक्ष समजा त्या दिवशी ते आलतं तेव्हा सांगितलं, त्यांनीच सांगितलं धनंजय मुंडे घेऊ सरमाडे म्हणून. हा म्हणलं मग हे होय का देव हार्वेस्टरचे पैसे कुठे द्या, तसं म्हणलं ते सांगत केलं बाय, असा एवढाच विषय. आणि दुसरं काय, तिथं आल्यावर निवडणुकीच्या टायमाला आल्यावर मग काय असतंय सहकार्य, लक्ष ठेवावं. निवडणुकीचं काय आहे, माझ्यावर अन्याय झालता, मी माझ्यावर ज्यावेळेस अन्याय झालता त्या टायमाला मला मराठ्यांनीच मोठं केलं, मला मराठ्याचे साथ आहे पहिल्यापासून, असं तसं हेच विषय. आणि लक्ष ठेवा. आणखी काय शब्द होता का?
भेटीनंतर दुसऱ्या दिवशी
ते थांब ना यार, बोलताय तुम्ही, बोलता ना. नाही तर प्रश्न विचारायचं नाही.
मला ते आठवण
बोला बोला पाटील, सरळ बोला.
बोला.
लक्ष ठेवा. हा,
हा, तुमचा
शब्द ते शब्द होता काहीतरी की लक्ष ठेवा ना, आणखीन एक शब्द होता. नाही नाही, म्हणजे असा शब्द होता. आणि मी काय कोणालाच हा म्हणत नव्हता त्या टायमाला. म्हणजे ती जे त्या अनुभव आहे त्यांना तोच बाकीच्या नेत्यांना.